कबूतरखानाविरोधात आम्ही गिरगावकर या संघटनेकडून पोस्टरबाजी. जैन समुदायाच्या सभेनंतर आम्ही गिरगावकर संघटना आक्रमक. कबूतर go back to Marwar Rajasthan पोस्टरचा आशय. दिल्लीमध्ये भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक. बैठकीला मुख्यमंत्री फडणवीस हजेरी लावणार. बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सीईसी बैठकीला महत्त्व. पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार मार्गदर्शन. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी भाजपची रणनीती ठरली. महाविकास आघाडीच्या स्थानिक पातळीवरील मोठ्या नेत्यांना भाजपची दारं खुली. भाजपमध्ये येण्यास इच्छुक असणाऱ्यांना पक्षात घ्या अशा सूचना. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी एकनाथ शिंदे ॲक्शन मोडवर. सर्व विभागाध्यक्षांना मतदार याद्या तपासण्याचे आदेश. मतदारसंघातील कामं जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या शिंदेंच्या सूचना. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज राज्यमंत्री योगेश कदम यांच्या दापोली मतदारसंघात. कदम यांच्यावरील आरोपांनंतर शिंदेंचा दौरा महत्त्वाचा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या ठाण्यातील घराबाहेर बेरोजगार तरुण करणार आंदोलन. बेरोजगारीच्या पार्श्वभूमीवर साजरी करणार काळी दिवाळी. पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतरही तरुण आंदोलनावर ठाम. शरद पवार आणि अजित पवार आज एकत्र येणार. पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमधील बैठकीसाठी एकत्र येणार. बैठकीमध्ये साखर कारखान्यांसंदर्भात होणार महत्त्वाची चर्चा. घायवळ परदेशात पळून जाणं हा राष्ट्रीय सुरक्षेचा विषय. खासदार सुप्रिया सुळेंचा हल्लाबोल. अमित शहा आणि एस जयशंकर यांच्याकडे सुप्रिया सुळे करणार तक्रार. स्वर्गीय गणपतराव देशमुखांच्या घराबाहेर घरावर दारूची बॉटल फेकल्याप्रकरणी तीन संशयित ताब्यात. सांगोल्याच्या कोळा गावातील तानाजी भोई मोहिते या तरुणासह दोन जण ताब्यात. दारूच्या नशेत बॉटल फेकल्याची माहिती. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या कर्जवसुलीला वर्षभरासाठी स्थगिती. अतिवृष्टीग्रस्त भागातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचं परीक्षा शुल्क देखील माफ. तीन महिन्यांचं वीज बिल सुद्धा माफ होणार. इंदापूर तालुक्यातील भवानीनगरमध्ये आज शेतकरी कर्जमुक्ती एल्गार सभा. बच्चू कडू, राजू शेट्टी, महादेव जानकर राहणार उपस्थित. भारतीय किसान युनियनचे प्रवक्ता राकेश टिकैत सुद्धा उपस्थित राहणार. पंतप्रधान मोदींच्या हस्ते कृषी क्षेत्रासाठीच्या पस्तीस हजार चारशे चाळीस कोटींच्या दोन प्रमुख योजना सुरू. पंतप्रधान धनधान्य कृषी योजना आणि डाळींमध्ये आत्मनिर्भरता अभियान या योजना सुरू.
पुण्यामध्ये रात्री उशिरापर्यंत पबमध्ये मद्य विक्रीचा मनसेकडून पर्दाफाश. शासनाचे नियम डावलून पहाटे तीन पर्यंत मद्य विक्री, पब कायमचा सील करण्याची मनसैनिकांची मागणी. दहिसर ते गुंदवली मेट्रो सात आणि दहिसर ते मीरा भाईंदर मेट्रो नऊ यांच्या जोडणीसाठी मेट्रो दोन अ आणि मेट्रो सातच्या वेळापत्रकात बदल. आजपासून अठरा ऑक्टोबरपर्यंत दोन्ही मार्गावरील पहिली मेट्रो सकाळी सात नंतर सुटणार. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी आज मेगा ब्लॉक. हार्बर मार्गावर वाशी कुर्ला दरम्यान ब्लॉक, तर मध्य रेल्वेकडून अजूनही ब्लॉक संदर्भात कोणती माहिती नाही. पुण्याच्या धनकवडी परिसरात दोन गटात तुफान राडा. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना गुंडांकडून मारहाण. राड्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. वाढदिवस साजरा केल्यानंतर प्रियकरानं केली प्रेयसीची हत्या. पिंपरी चिंचवडमधील वाकड परिसरातील घटना. प्रेयसी दुसऱ्या व्यक्तीच्या प्रेमात पडल्याच्या संशयावरून चाकीनं वार करून केली हत्या. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान युद्धाच्या उंबरठ्यावर. ड्युरंड रेषेच्या दोन्ही बाजूंनी गोळीबार. पाकिस्तानच्या लष्करी चौक्यांवर तीव्र हल्ला. काबूलवर झालेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर. पाकिस्तानच्या बारा सैनिकांचा मृत्यू.